नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आर सी एफ एलमध्ये पंच्याहत्तर जागांसाठी भरती जाहीर झालेली आहे. राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेडने ही भरती जाहीर केलेली आहे. कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी असणाऱ्या विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीची सुवर्ण संधी जी आहे ती आर सी एफ एलने मिळवून दिलेली आहे. तर भरतीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे नोकरीचे ठिकाण जे आहे ते मुंबई आहे, म्हणजेच महाराष्ट्रात नोकरी मिळवू इच्छित असणाऱ्या विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे. महत्त्वाच्या तारखांमध्ये एकतीस मेपासून अर्ज चालू झालेले आहेत, तर सोळा जून दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. जवळपास पंच्याहत्तर पदांसाठी जी आहे ही भरती जाहीर झालेली आहे आणि तीन पदे आहेत, त्यामध्ये एक दोन ऑफिसर आहेत आणि एक management trainee आहे, असे तीन पदांसाठी भरती आहे. शैक्षणिक पात्रता जी आहे ती वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळी आहे. तर या पोस्टमध्ये तुम्ही सर्व काही चेक करू शकता शैक्षणिक पात्रता. ही पोस्ट आमच्या yes Naukri डॉट कॉम या वेबसाईटवर उपलब्ध असून तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करून गव्हर्नमेंट सेक्शनमध्ये ही पोस्ट बघून या भरतीविषयी संपूर्ण ती माहिती घेऊ शकता. त्यामध्ये वयोमर्यादासुद्धा दिलेली आहे, तसेच अर्ज शुल्कसुद्धा दिलेला आहे. जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी हजार रुपये आहे, तर एस सी एस टी महिलांसाठी अर्ज शुल्क नाही आहे. आणि वयसुद्धा तुमचे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पदक्रमांक एकसाठी चौतीस, तर पदक्रमांक दोनसाठी सत्तावीस, तर पदक्रमांक तीनसाठी चाळीस वर्षापर्यंत वय जे आहे ते लागू आहे. सोबतच वयामध्ये जे आहे एस सी एस टी आणि ओ बी सीसाठी ज्या सवलती आहेत त्यासुद्धा तुम्हाला लागू आहेत. आणि महत्त्वाच्या लिंक्स म्हणजे R C R C F L Bharti अधिकृत वेबसाईट तुम्ही क्लिक here या लिंकवर क्लिक करून बघू शकता. तसेच ऑनलाईन अर्ज, तुम्ही जर भरतीसाठी पात्र असाल तर तुम्हाला direct online apply apply online या लिंकवरून क्लिक करून तुम्ही डायरेक्ट अर्जसुद्धा करू शकता. तसेच अधिकृत सूचनासुद्धा तुम्ही डाउनलोड here या लिंकवर क्लिक करून जाहिरात डाउनलोड करून या भरतीविषयी संपूर्ण ती माहिती घेऊ शकता. या पोस्टमध्ये सर्व काही दिलेलं आहे, अर्ज कसा करावा, तुमची निवड प्रक्रिया काय आहे, तर वेबसाईटला नक्की व्हिजिट करून या भरतीसंबंधी संपूर्ण ती माहिती तुम्ही घ्या. धन्यवाद. अशाच नवीन नवीन जॉब संबंधी जाहिरातींसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.